सध्या अनेक लोक आपल्या घरात प्राण्यांना पाळतात आणि त्यांना अगदी घराच्या सदस्याप्रमाणे वागवतात, त्यांची खूप काळजी घेतात. त्यामुळे हे मुके प्राणी देखील आपल्या मालकावर तेवढा जीव लावतात. तर व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एखाद्या मोठ्या संकटातून वाचवल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात, ते आपल्यापैकी अनेकांनी पाहिले असतील. अनेकदा हे पाळीव प्राणी आपल्यावर केलेल्या उपकारांची परतफेड करत असतात. सध्या असाच एका घटनेचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये घरातील पाळीव मांजरीमुळे एका लहान मुलाचा जीव वाचलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हीही भावूक व्हाल यात शंका नाही. सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हिंदू धर्मात सर्व सजीवांमध्ये देवाचा अंश असल्याचं शिकवलं जातं. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक चिमुकला घरात फरशीवर खेळताना दिसत आहे. त्याच्या शेजारी असणाऱ्या सोफ्यावर मांजर बसल्याचं दिसत आहे. लहान मुलगा रांगत रांगत पुढे जातो, पण ज्या बाजूने जातो तेथून पुढं उंच पायऱ्या असल्याचं दिसत आहे. मुलगा पुढे जाऊन पायऱ्यावरून खाली पडणार इतक्यात मांजर पळत जाते आणि त्या मुलाला मागे ढकलते, ज्यामुळे तो मुलगा मोठ्या अपघातापासून बचावतो. शिवाय मुलगा पुन्हा पायऱ्याकडे जाईल म्हणून ती मांजर तिथेच दारावर उभी राहिल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी मांजरीचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. शिवाय सोशल मीडियावरती वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे.